श्री आराधना ज्ञानपीठ ट्रस्टच्या विविध विकास कामांचा शुभारंभ. नगर येथील नगर कल्याण रोडवरील रेल्वे पूल पुढे असलेल्या रेणुका माता मंदिर परिसरात श्री आराधना ज्ञानपीठ ट्रस्टच्या वतीने विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये महाद्वार, गोशाळा, यज्ञशाळा, ब्लॉक बसविणे, मुंजोबा मंदिर, भैरवनाथ मंदिर व वेद पाठशाळा या सात कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी स्वामी वामदेव तीर्थ स्वामी महाराज, मोहन महाराज झवेरी, सतीश दायमा, किशोरजी कुलकर्णी, शिरीष वाघ, वेदमूर्ती बाळासाहेब कांबळे गुरुजी, वेदमूर्ती त्रैलोक्य कांबळे गुरुजी यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. श्री रेणुका माता देवी परिसर विकास कामासाठी दानशूरांनी यथाशक्ती देणगी किंवा वस्तूद्वारे सेवा करावी. ज्यांना या कार्यासाठी मदत करावयाची असेल त्यांनी वरील ठिकाणी संपर्क साधावा, असे आवाहन आराधना ज्ञानपीठाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी केलेले आहे. Bureau report, Rashtrapratham news, Ahmednagar.
जय जगदंब. श्री आराधना ज्ञानपीठ रेणुका माता मंदिर या मंदिरामध्ये आज आपण स- महाद्वार पूजन, महाद्वाराचं भूमिपूजन, गोशाळेचं भूमिपूजन, यज्ञशाळेचं भूमिपूजन, मुंजोबाचं मंदिर, भैरवनाथाचं मंदिर आणि श्री शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिनीय शाखेची वेदपाठशाळा असं याचं असं सात कामांचं आज भूमिपूजन केलेलं आहे. हे जे कार्य आहे हे कार्य एकोणीसशे नव्वदपासून सुरुवात झालेली आहे. एकोणीसशे नव्वदपासून दिल्ली गेट या परिसरामध्ये गेली पंचवीस वर्ष वेद पाठशाळा सुरू अविरतपणे सुरू होती. यानंतर दोन हजार तेरामध्ये श्री नगर कल्याण रोडला श्री रेणुका माता मंदिराची स्थापना होऊन आराधना ज्ञानपीठ ट्रस्ट स्थापन झाले. या ट्रस्टमध्ये रेणुका मातेचं मंदिर शिवाय वेद पाठशाळेचं नियोजन अविरतपणे चालू आहे. याचं जे अल्प प्रमाणात स्वरूप होतं हे स्वरूप आता या ठिकाणी मोठ्या स्वरूपात विस्तृत करण्यात येणार आहे. तरीही सर्व भाविक भक्तांनी या कार्यामध्ये अखंडितपणे सेवा करावी आणि भगवती चरणी लीन करावी ही प्रार्थना करतो. जगत.